नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासंदर्भातच म्हणजे की पोटावरची चरबी आणि मांड्यावरची चरबी आपण कशी कमी करू शकतो या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, वजन कमी करायचं जसं की जिमला जायचं आणि जंक फूड बंदही करायचं, पण सतत बाहेरचं खाणं, गोड पदार्थ, ताणतणाव आणि अपुरी झोप ह्यामुळे वजन काही लवकर कमी होत नाही. मंडळी, वेट लॉस दोन हजार सव्वीस म्हणजे की वाढत्या वजनामुळं आपल्या दिवसं दिसण्यावरच नाही तर संपूर्ण व्यक्तिमत्वावर फरक पडतो. वजन वाढल्यामुळे थकवा, आळस, आत्मविश्वास कमी होतो, श्वास घेण्यास अडचणी, पाय दुखणे यासारख्या समस्या देखील जाणवतात. मंडळी, वजन कमी करण्यासाठी आपण जिमची महागडी मेंबरशिप घेतो खरं तर की, पण ती देखील वाया जाते. महागडे डाएट प्लॅन, सिम्पलेस्टिस किंवा उपवास करतो. मंडळी, फॅट लॉस म्हणजे की वजन या देखील काही उपयोग होत नाही, पण वजन कमी करण्यासाठी शरीराचा मेटाबॉलिझम योग्य पद्धतीने काम करणं खरं तर खूप महत्त्वाचं आहे. सकाळची सुरुवात योग्य पेयाने केली तर दिवसभर फॅट बर्निंग प्रक्रिया चांगली राहते. आपण आपल्या आहारात सुपर ड्रिंक प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होईल. हे सुपर ड्रिंक बनवण्यासाठी आपल्याला एक चमचा ओवा, दोन मोठ्या चमचे बडीशोप, एक मोठा चमचा मेथीचे दाणे, एक मोठा चमचा किसलेले आले आणि अडीच लिटर पाणी लागेल. या सर्व साहित्याला एकत्र करून त्याचं पाणी तयार करून घ्या. हे पाणी पिण्यापूर्वी त्यात अर्धा लिंबाचा रस पिळवा, म्हणजे की नियमितपणे हे पाणी प्यायल्याने आपले वजन कमी होण्यास मदत होईल. या सुपर ड्रिंकमुळे पचनसंस्था सुरळीत होते आणि ब्लेटिंगपासून आराम मिळतो. हे ड्रिंक आपल्या वाढलेल्या इन्सुलिनला सपोर्ट करतं, ज्यामुळे Blood Sugar कंट्रोलमध्ये राहते. नवीन वर्षात वजन कमी करण्याची तयारी करताना फक्त ड्रिंकवर अवलंबून राहणं पुरेसं नाही, त्यासोबत संतुलित आहार, योग्य जसं की झोप आणि थोडीफार हालचाल करणं देखील गरजेचं आहे. सतत बसून काम करण्याची जर दर तासाला थोडं चालायला हवं, शिड्याचा वापर करणं किंवा हलकं स्ट्रेचिंग करायला हवं. रात्री उशिरा जेवण जसं गोड पदार्थ आणि साखरयुक्त पेये टाळले तर वजन घटणं अधिक सोपं होईल. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये हे जे तुम्हाला आम्ही घरगुती उपाय सांगितला हा जर केला तर नक्कीच आपलं वजन कमी होईल. तर मंडळी, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.